राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे लाडके सुपुत्र पार्थ पवार यांनी आपल्या अमेडिया कंपनीच्या माध्यमातून सरकारच्या मालकीची 43 एकर जमीन लाटण्याचा प्रयत्न केला. महार वतन ॲबॉलिशन ॲक्ट 1962नुसार महार वतन खालसा झालेली ती जमीन म्हणजे सरकारच्या मालकीची जमीन होती. ती आता मूळ वतनदाराची राहिलेली नव्हती, परंतु त्या सातबारावर मूळ वतनदाराची नावं असल्याचा फायदा घेत शीतल तेजवानी यांनी सरकारची मालकी वगळून या शीतल तेजवानींची मालकी दाखवून ती जमीन पार्थ पवार यांच्या कंपनीला विकण्याचा घाट घातला होता. 300 कोटीचा व्यवहार सांगितला जात होता, पण त्यामध्येही 21 कोटी जे काही मुद्रांक शुल्क होतं ते माफ करून घेतलं आणि 500 रुपयाच्या स्टॅम्प ड्युटीमध्ये 300 कोटी रुपये खरेदीची केलेली ती जमीन होती असं बोललं जातं. ती बाजारभावानुसार 1800 कोटीची होती. पण घोटाळा कुठे होता, तर सरकारची जमीन संगणमतानं लाटल्याचा हा घोटाळा होता, पण तो दाखवला गेला मुद्रांक शुल्क घोटाळा म्हणून. म्हणजे 21 कोटी सरकारला फसवलं या खरेदीदारांनी असं दाखवलं गेलं, पण ती मुळात जमीनच सरकारी आहे, ती विकताच येत नाही, हस्तांतरित करता येत नाही, त्याच्यावर कब्जा मालकी कुणालाही करता येत नाही, कारण ती सरकारच्या मालकीची जमीन आहे. आणि तीच जमीन यांनी घेतली आणि ते प्रकरण कुठेतरी अंगलट आलं. राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना राजीनामा द्यावा लागतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि मग स्वतः अजित पवारांना पुढे येऊन सांगावं लागलं की हा व्यवहार रद्द होतोय. त्या जमिनीचा व्यवहार म्हणजे सरकारी जमिनीचा व्यवहारच होत नाही, पण तो झालेला व्यवहार आता रद्द झालाय. पण संजय शिरसाट यांनी रोहित पवारांना या संदर्भामध्ये अतिशय बेकार पद्धतीनं धुतलं असं म्हणता येईल. ते रोहित पवारांना बोलतात की आमच्या लाडक्या पोपटाची आता वाचा गेली आहे, म्हणजे रोहित पवारांची वाचा गेली आहे. कारण 2-4 दिवसापासनं हे जे पार्थ पवारांचं प्रकरण आहे त्या संदर्भात रोहित पवार एक ब्र शब्द सुद्धा बोलले नाही असं संजय शिरसाटांना म्हणायचं होतं. कारण या संजय शिरसाटांच्या प्रत्येक प्रकरणामध्ये म्हणजे अगदी त्या बॅगा घेऊन बसलेले, ते नोटाच्या बॅगा होत्या संजय शिरसाटांच्या, त्या संदर्भात रोहित पवारांनी भाष्य केलेलं. शेंद्रा औद्योगिक वसाहतीमध्ये जो भूखंड, जो काही पार्किंगचा भूखंड होता, या संजय शिरसाटांच्या कुटुंबियानं तो लाटला असाही त्यांच्यावर आरोप केला गेला होता.
मध्यंतरी एक हॉटेल खरेदी केलं, तेही काही कोटीचं हॉटेल फार कमी किमतीमध्ये खरेदी केलं म्हणून या संजय शिरसाटांवर आरोप झाला होता. म्हणजे संजय शिरसाटांवर सगळ्यात मोठा आरोप जो झाला होता तो सिडकोचे अध्यक्ष असताना, आणि तो बिवलकर कुटुंबाला त्यांची मालकी नसलेली किंवा वादग्रस्त म्हणून, म्हणजे सिडकोनेच ती नाकारलेली होती, बिवलकर कुटुंबाला तो फायदा द्यायचा. कारण 1994, 1995 आणि 2010 तीन वेळा या सिडकोच्या त्या माध्यमा म्हणजे प्रशासनानं बिवलकर कुटुंबाला लाद म्हणजे नकार दिलेला जो त्यांचा मोबदला होता तो संजय शिरसाट 2022च्या उत्तरार्धात म्हणजे 2023 मध्ये त्यांनी हा बिवलकर कुटुंबाला 15 एकरचा प्लॉट 157 एकरच्या बदल्यात म्हणजे 12.5% लाभ म्हणून तो अलॉट केला असा त्यांच्यावर आरोप झाला. आणि तो प्लॉट किंवा तो 15 एकरचा भूखंड हा 5,000 कोटीचा म्हणजे प्रचंड मोठा घोटाळा या संजय शिरसाटांनी केला असा आरोप या रोहित पवारांनी अगदी पत्रकार परिषद घेऊन ते कागदपत्र पुरावे दाखवून केला होता. आणि आता 2-3 दिवसापासून हे प्रकरण चालू आहे. संजय शिरसाटांना कुठंतरी उचमळून आलं की जे रोहित पवार माझ्या प्रत्येक प्रकरणामध्ये त्यांचं तोंड म्हणजे उघडतं, पण त्यांची आता वाचा गेली आहे. ते म्हणतात की आमच्या लाडक्या पोपटाची म्हणजे रोहित पवारांची आता वाचा गेली आहे, ते काहीच बोलत नाहीत. आणि याही पुढे जाऊन हे संजय शिरसाट म्हणाले की काही काही लोकांना राजकारणाचा फार किडा असतो, ते नैतिकतेचा फार मोठा आव आणतात आणि एखाद्या न्यायाधीशाप्रमाणे अगदी निकाल देऊन मोकळे होतात. पण आता या रोहित पवार यांनी तोंड उघडलं नाही, म्हणजे या लाडक्या पोपटाची आमच्या वाचा गेली असं संजय शिरसाटांनी रोहित पवारांना चिमटा घेतलाय. पण जर संजय शिरसाटच इतक्या मोठ्या प्रकरणामध्ये त्यांच्यावर आरोप होत असतील, म्हणजे रोहित पवारांनी पार्थ पवारांच्या विरोधात बोलले नाही किंवा आरोप केले नाही म्हणून संजय शिरसाटांना आनंद होण्याचं किंवा त्यांच्यावर आरोप ते अगदी निर्दोष आहेत, ते आरोपच त्यांच्यावर टिकले नाही असा होतो का? का रोहित पवारांचं सुद्धा ही जी पार्शालिटी आहे, जे बोलायला हवं होतं त्यांनी, किंवा कुटुंब म्हणून पवार कुटुंब म्हणून आजही हे पवार कुटुंब एकच आहे का, म्हणून रोहित पवार म्हणजे जसं आत्यांना, आत्या म्हणजे या अजित पवारांना आपल्या मुलाच्या संदर्भामध्ये मी काही खोटं करू नका म्हणून सांगितलं, म्हणजे या पार्थ पवारांनी काही चुकीचं करू नये म्हणून अजित पवारांनी सांगितलं होतं की करू नको.
मग जर अजित पवारांनी यांना म्हणजे आपल्या मुलाबद्दल त्यांना खात्री नाही आहे की त्यांनी चुकीचं केलं नाही असं अजित पवार म्हणायला तयार नाही आहेत, पण सुप्रिया सुळे मात्र ते म्हणाल्या की पार्थ हा असं काही करू शकत नाही, तो चुकीचं करू शकत नाही, हे कुठंतरी षडयंत्र असावं, कारण पार्थनं मला सांगितलंय आत्या मी काही एक चुकीचं केलेलं नाही. म्हणजे पवार कुटुंब म्हणून ह्या सुप्रिया सुळे ज्या बोलल्या की माझा जसा रोहित आहे तसा माझा पार्थ आहे, म्हणजे याचा अर्थ राजकारणामध्ये सुद्धा हे वेगवेगळे पक्ष दिसत असले तरी त्यांचा म्हणजे एकच कुटुंब आहे, त्यांचे नातेबंध आणखी कुठेही सैल झालेले नाहीत. म्हणजे मग रोहित पवारांनी या पार्थ पवारांच्या संदर्भात कुठेही आरोप केले नाही किंवा त्यांची चौकशी व्हावी, त्यांना त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा असे जे आरोप केले नाहीत, यावरनं संजय शिरसाट जे बोलले त्यावर आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.